हॅलो एव्हरीवन, विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण एक छोटीशी टेस्ट म्हणजे चाचणी घेणार आहोत प्रेपोजिशन्स, शब्दयोगी अव्यय याविषयी. तुम्हाला एक काम त्यासाठी करायचंय की हातात वही पेन्सिल घेऊन बसायचंय आणि प्रत्येक इथे दहा वाक्य आहेत. दहाही वाक्यांचा मी अर्थ मराठीत सांगतेय. फक्त मधलं प्रेपोजिशन जे आहे, डॅश जिथे जिथे केलंय ते प्रेपोजिशन इंग्लिश मधलं तुम्हाला स्वतःला लिहायचंय. वहीत दहा लिहून झाली की सगळ्यात शेवटी मी तुम्हाला आन्सर्स त्याची सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमची आन्सर्स दहाच्या दहा करेक्ट आहेत का हे तुमचं तुम्हाला चेक करता येईल. जर दहाच्या दहाही करेक्ट असली तर असा अर्थ होईल की प्रेपोजिशन्सवर तुमचं खूपच चांगलं प्रभुत्व आहे. अजून करण्याची गरज असूच शकते, कारण बेसिक प्रेपोजिशन्स मी ह्याच्यात घेतेय, पण ऍटलिस्ट बेसिक प्रेपोजिशन्स तरी तुमची अगदी क्लिअर आहेत असं तुम्हाला निश्चित समजेल. आणि जी काही तुमचे मार्क असतील, पाच करेक्ट असले तर त्यानुसार तुम्हाला आणखीन प्रयत्न करता येतील प्रेपोजिशन्स याविषयी. सो सुरुवात करूया. प्रेपोजिशन्स म्हणजे शब्दयोगी अव्यय. पहिलं वाक्य आहे, We always go to Mahabaleshwar dash May. आता या डॅशच्या जागी तुम्हाला प्रेपोजिशन घालायचंय. प्रेपोजिशन कुठची आहेत ही माहिती आहेतच. एकदा फक्त सुरू करायच्या आधी मी फक्त प्रेपोजिशन जनरल जी असतात ती सांगते. On, in, into, under, below, above, over, in, etcetera etcetera. हा, यातलं काहीही जर तुम्हाला बरोबर वाटेल ते एक उत्तर तुम्ही वहीत लिहायचंय दहाच्या दहा. त्यानंतर मी तुम्हाला त्याची आन्सर्स लगेच सांगणार आहे याच व्हिडिओत. Okay, so we always go to Mahabaleshwar dash May. मराठीत अर्थ आहे, आम्ही नेहमी मे मध्ये महाबळेश्वरला जातो. आम्ही नेहमी मे मध्ये महाबळेश्वरला जातो. आता काय तुम्हाला वाटतंय इथे प्रेपोजिशन, ते वहीत तुम्ही आन्सर लिहून टाका. Second, I have a meeting dash second June. I have a meeting dash second June. मराठीत अर्थ, मला दोन जूनला मीटिंग आहे. मला दोन जूनला मीटिंग आहे. प्रेपोजिशन लिहून टाका पटकन. Third sentence, He wakes up dash seven A M every day. He wakes up dash seven A M every day. Marathi अर्थ, रोज तो सात वाजता उठतो. रोज तो सात वाजता उठतो. आन्सर लिहा तिसऱ्याचं. Number four.
Roshan has been dash that town dash Tuesday. Roshan has been dash town dash Tuesday. Marathi अर्थ, मंगळवारपासून रोशन त्या शहरात आहे. मंगळवारपासून रोशन त्या शहरात आहे. या मराठी वाक्यानुसार तुम्ही इंग्लिश प्रेपोजिशन पटकन लिहून टाका. Next sentence, it's her birthday dash Monday. It's her birthday dash Monday. Marathi अर्थ, सोमवारी तिचा वाढदिवस आहे. सोमवारी तिचा वाढदिवस आहे. Write down the answer. Preposition काय असेल ते तुमच्या मनाने. Next sentence, the weather in dash sorry the weather dash monsoon is nice. The weather dash monsoon is nice. Weather म्हणजे हवामान, मॉन्सून म्हणजे पावसाळा. पावसाळ्यातलं हवामान छान असतं. पावसाळ्यातलं हवामान छान असतं. उत्तर पटकन लिहून टाकायचंय, preposition. Next one, I will come back dash an hour. I will come back dash an hour. मी एका तासात परत येईन. मी तासाभरात परत येईन. अशा अर्थी जे प्रेपोजिशन तुम्हाला योग्य वाटतंय ते आन्सर लिहून टाका. Next one, she rejoined the office dash June. She rejoined the office dash June. Marathi अर्थ, ती जून मध्ये ऑफिसमध्ये परत जॉईन झाली. ती जून पासून ऑफिसमध्ये परत जॉईन झाली. And the next one, we will work with them dash one month. We will work with them dash one month. Marathi अर्थ, आम्ही त्यांच्याबरोबर एक महिना काम करू. आम्ही त्यांच्याबरोबर महिनाभर काम करू. Next one, I have been working dash morning. I have been working dash morning. Marathi अर्थ, सकाळपासून मी काम करतेय. सकाळपासून मी काम करतेय. आन्सर लिहून झालंच असेल. I hope दहाच्या दहा प्रेपोजिशन्स तुम्ही लिहिलेली आहेत. आता आपण त्याची आन्सर्स इंग्लिशमध्ये पण पाहूया. स्टार्ट करते answers. Check your own answers. बघूया किती कोणाची बरोबर येत आहेत. Please correct your own answers. Number one, we always go to Mahabaleshwar in May. In May. We always go to Mahabaleshwar in May. आम्ही नेहमी मे महिन्यात महाबळेश्वरला जातो. मे महिन्यात त म्हणतो तेव्हा आपण इन वापरतो आणि साधारणपणे जेव्हा आपण महिन्याबद्दल बोलतो तेव्हा आपण इन वापरतो. साधारणपणे अशा अर्थी म्हणतेय मी, कारण घटनेनुसार आणि त्यावेळच्या स्थितीनुसार, कृतीनुसार प्रेपोजिशन बदलतात. म्हणून साधारणपणे महिना म्हटला की इन हा ninety percent of the times. Second, I have a meeting dash second June. Marathi अर्थ दोन जूनला मला मीटिंग आहे. दोन जूनला, त्यासाठी आपण इंग्लिशमध्ये ऑनच वापरणार आहोत, कारण दोन जून तारीख लिहिली आपण. जेव्हा आपण तारीख लिहितो तेव्हा साधारणपणे परत नव्वद टक्के साधारणपणे आपण ऑन हे प्रेपोजिशन त्या जागी वापरतो. आता इथे on. I have a meeting on second June. Third, he wakes up dash seven A M every day. Marathi अर्थ तो रोज सकाळी सात वाजता उठतो. सात वाजता उठतो. He wakes up at seven A M every day. अजून एक कारण, जेव्हा आपण सात वाजता, नऊ वाजता, साडेदहा वाजता असं कधीही वेळ जेव्हा लिहितो, नंबरमध्ये वेळ जेव्हा लिहितो, त्याच्या आधी ऍट हे प्रेपोजिशन नव्वद टक्के वेळेला आपण वापरतो. Now the next one, Roshan has been dash that town dash Tuesday. Marathi अर्थ मी सांगितला की मंगळवारपासून रोशन त्या शहरात आहे. ओके, आता रोशन हॅज बीन म्हणजे तेव्हापासून आहे म्हणून आपण मुळात क्रियापद हॅज बीन घेतलं आणि त्या शहरात, शहराच्या आत म्हणजे शहरात म्हणून इन, आतमध्ये म्हटल्यावर इन, आत म्हटलं की इन, इन that town मंगळवार पासून, पासून म्हणून आपण सिन्स वापरूया. सिन्स, मंगळवार पासून, इन आणि since. Number five, it's her birthday dash Monday. Marathi अर्थ सोमवारी तिचा वाढदिवस आहे. सोमवारी परत वार सांगितला. वार जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपण ऑन वापरतो. वार, डेज, ऑन नव्वद टक्के वेळेला, ninety percent of the time जेव्हा जेव्हा डे बद्दल आपण बोलतो तेव्हा त्याच्या आधी आपण ऑन हे प्रेपोजिशन वापरतो. म्हणून it's her birthday on Monday. पाचच्या पाच करेक्ट आली असतील, कॉंग्रॅट्स, टाळ्या त्यांच्यासाठी. See the next answers. The weather dash monsoon is nice. पावसाळ्यातलं हवामान छान असतं. पावसाळ्यातील, पावसाळ्यातलं म्हणून in. The weather in monsoon is nice. In आत किंवा पावसाळ्यातलं अशा अर्थी in. Next, I will come back dash an hour. Marathi अर्थ मी सांगितलेला, एका तासात मी परत येईन, तासाभरात मी परत येईन. आता एका तासात असं जर म्हटलं मराठीत आपण तर एका तासात परत आत आला की इन घेऊ शकतो आपण, in an hour. I will come back in an hour correct आहे. ऑर तुम्ही जर लिहिलं असेल I will come back within, तासाभरात, तासाभरात, त्या एका तासाच्या आत, तासाभरात, तर विदिन सुद्धा चालणार आहे, विदिन अन आवर.
Within म्हणजे तासाभरात. Within, W I T H I N, within an hour. यापैकी कुठचंही आन्सर लिहिलं असलं तरी तुम्ही करेक्ट म्हणून मार्क करा. It is correct. Now the next one, she rejoined the office dash June. She rejoined the office dash June. जून मध्ये तिने ऑफिसमध्ये परत, जून पासून किंवा जून मध्ये ती ऑफिसमध्ये परत जॉईन झाली. आता जून पासून म्हटलं आपण तर काय लिहू आपण? सिन्स. सिन्स चालेल. She rejoined the office since June. जून पासून तिने ऑफिस परत जॉईन केलं किंवा जून मध्ये जॉईन केलं असं म्हणायचं असेल तर सिन्स ऑर इन पण करेक्ट आहे तिथे. दोनापैकी एक कुठचंही लिहिलं तरी आन्सर is correct, since किंवा in June. Now the next one, we will work with them dash one month. Marathi अर्थ, एक महिना आम्ही त्यांच्यासाठी काम करू. महिनाभर आम्ही त्यांच्यासाठी काम करू. आता एक महिन्यासाठी काम करणार आपण, म्हणून इथे मात्र will work with them for one month. For एक महिन्यासाठी आम्ही काम करू. Okay, and the last one, I have been working dash morning. सकाळपासून मी काम करते. पासून, पासून म्हटलं की इंग्लिशमध्ये सिन्स. सकाळपासून मी काम करते. I have been working since morning. दाहीच्या दाही आन्सर्स तुम्हाला मिळाली आहेत. ऑप्शन काही ठिकाणी दोन दोन करेक्ट वाटतायत. तुम्ही जर लिहिलं असेल, स्क्रीनशॉट काढायचा असेल तर मी लांब आहे, काढूच शकता. जर दहाच्या दहा करेक्ट असली तर समजून जा की तुमचं प्रेपोजिशन खूप चांगलं आहे. अजून करा, कारण ही सिंपल आहेत. ज्यांचं याहून कमी असतील, पाच, सहा, सात, आठ काहीही असेल तुमचा नंबर, त्यानुसार तुम्ही मेहनत घ्यायला सुरुवात करा. All the best. अशीच मेहनत करत राहा, असाच अभ्यास करत राहा आणि इंग्लिशवर लवकरच प्रभुत्व मिळेल अशी खात्री बाळगा. Thank you very much for watching this video today. Bye bye.